गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा, इथे रायगड एकशे बावीस किलोमीटर आहे. खूप वर्ष आले या रोडला आणि पूर्ण फ्लेवर बॅक आहे रस्त्याला. तर मानगाव ना थोडं पुढे आला दोन किलोमीटरवर तुम्हाला इथे फाटा लागेल लेफ्ट साईडला. महादेव महादेव. महादरवाजापाशी पोहोचलोय. साडे अकरा वाजता गड चढायला सुरुवात केलेली, साडेबारा वाजल्यात, एक तास. हे बघा, आतिषबाजी होते फटाक्यांची.
जर प्रत्येक जण फक्त फोटोज काढत राहिला तर कार्यक्रम कधीच.
नमस्कार मित्र, मी sanket rane आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये हार्दिक स्वागत करत आहे. मित्र, मी आता चाललो रायगडला शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी. तर मित्रांनो, चॅनलवरती कोण नवीन असाल चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा, तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार शिवराज्याभिषेक सोहळ्याबद्दल आणि रायगडचा प्रवास पण दाखवणार आहे. आणि तुम्हाला पण या शिवराज्याभिषेक सोहळ्याला यायचे तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवणाऱ्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे असणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा. तर तुम्ही पण ह्या राज्याभिषेक येत आहे तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही तिकडे जाऊ शकता आणि कोणती वेळ योग्य आहे जाण्यासाठी ती. कोपरखैरण्याला पोहोचलोय मी, सरळ जाणार आहे डायरेक्ट कळंबोली. आपला जुना मुंबई कोकण जुईनगर नेहरू बेलापूर करत मी पुढे आलेलो आहे कळंबोलीला. तर तुम्ही वरच्या रोडला बघताय जो हायवे आहे तो पुणा एक्सप्रेस हायवे आहे. इथे बाईक अलाउड नाही, तुम्ही सरळ डायरेक्ट पुण्याला जासाल. आणि आता आपल्याला खाल्लं जायचं आहे कळंबोली फाटा, आणि कळंबोली फाट्यावरनं आपल्याला राईट मारायचं आहे. तर हाच राईट आहे मित्रांनो, बघा राईट घेतलेला. आता राईट घेऊन सरळ जाणार आहे मी. तो नवीन एअरपोर्ट रोड झाला आपला. कळंबोलीवर राईट वरून मी सरळ आलेलो आहे. जो आपला एअरपोर्ट रोड आहे तो, जेव्हा पण मी कोकणात जातो गाड्या तेव्हा हाच रोड मी फॉलो करतो. तर तुम्ही ओल्ड पनवेलने पण जाऊ शकता. तर हा रोड मला सोयीस्कर पडतो आणि एक्सप्रेस हायवे असल्या कारणामुळे हाच रोडने जातो. तर तुम्ही येताय तुम्ही हाच रोड फॉलो करा आणि पुढे जाऊन लेफ्ट मारणार आहे मी. आणि ह्या साईडला आपला एअरपोर्ट बनतोय सर्वात मोठा इंटरनॅशनल. पुढे आल्यावर तुम्हाला लेफ्ट मारल्यावर उरण जेएनपीटी हायवे लागेल. तर आपल्याला सरळ जायचं आहे.
आम्ही सरळ डायरेक्ट तुम्ही पुण्याला पण जाऊ शकता खोपोली मार्गे, आणि खोपोली मार्गे पण तुम्ही रायगडला जाऊ शकता. तो रस्ता पालीला बाहेर पडतो. तर मी जाणार आहे मुंबई गोवाने. पोहोचलो मी आता पळस्पे फाट्याला. वरनं तुम्ही डायरेक्ट पुण्याला जाऊ शकता. आणि समोर तुम्ही बघता डीमार्ट. हा थोडाच वेळात मी मुंबई गोवाला लागेल. पळस्पे फाट्याला पोहोचलोय मी. पोहोचलोय मी मुंबई गोवाला. मुंबई गोवा चालू झाला आहे आपला. हे बघा, इथे रायगड एकशे बावीस किलोमीटर आहे. तर पनवेल सोडलं रस्त्याचं बऱ्यापैकी कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. बघूया हा रस्ता कुठपर्यंत चांगला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे मी आणि राज्याभिषेक सोहळा पण दाखवणार आहे कसं असतं तो. कर्नाळा घाटात पोहोचलोय मी आता. तर कर्नाळा घाटापर्यंत रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे. एक नंबर रस्ता आलाय. बघूया आता पुढे रस्ता कसा भेटतोय. कर्नाळा घाट बऱ्यापैकी झालेला आहे, पूर्ण कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं. वडखळला पोहोचलोय. रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे. मुलुंडवरनं मी निघालो साडेचार वाजता आणि साडेसहा वाजले आहेत. दोन तासात मी वडखळला आलेलो आहे आणि बऱ्यापैकी रोड झालेला आहे वडखळपर्यंत. राईट साईडला तुम्हाला दिसत असेल जे एस डब्ल्यूचा प्लांट. आमटेम गावात पोहोचलोय आहे बघा, अजून पण कॉन्क्रीटचा रस्ता आहे. तर प्रशासनाने कृपया लक्ष द्यावे, लवकरात लवकर रस्ता बनवावे. मी आता चार पाच वेळा गाडी घेऊन आलोय मुंबई गोवा, अजून तरी असाच रस्ता हा कॉन्क्रीटचा आमटेमच्या पुढे. तर बघूया हा रस्ता कधी बनवतायत. आणि मित्रांनो, तुम्हाला मी मगाशी बोललेलो तुम्ही राज्याभिषेक सोहळ्याला कधी येताय, तर सहा तारखेला आपला शिवराज्याभिषेक सोहळा असतो. तर तुम्हाला यायचा तर तुम्ही आदल्या दिवशीच निघा, म्हणजे पाच तारखेला दुपारी जरी निघाला तुम्ही रात्री पोहोचताय गडावरती, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर गडावरती जाता येईल. कारण का लोक खूप येतात राज्याभिषेक सोहळ्याला. तर मी पण दरवर्षी जातो, तर आदल्या दिवशी जातो पाच तारखेला दुपारी निघतो, रात्री पोहोचतो गडावरती आणि गड चढायला सुरुवात करतो मी. तुम्ही पण येताय तर पाच तारखेला या आणि एकदा नक्कीच या. तर वातावरण बघा किती भारी आहे मुंबई गोवावर. आणि आता मी नाश्त्यासाठी थांबलेलो आहे.
वाघे गावात मुंबई गोवाच्या बाजूला हर्ष हॉटेल आहे, दाखवतोय. दरवेळी आलो की मी इथेच थांबतो, आज पण इथे थांबलेलो आहे. दादा बघा, तर बघा हा दादा असो. दादा नमस्कार. तर कधी तुम्ही आला तर हॉटेलला नक्की भेट द्या. इथे चहा नाश्ता सोय आहे. किती वाजून चालू असतं आपलं हॉटेल?
बाराला.
बारा वाजून चालू असतं ना? आणि सकाळी पाच, म्हणजे आपल्याकडे काय काय नाश्ता आणि
सकाळी पाचला. नाश्ता, जेवण वगैरे
नाश्ता जेवण वगैरे सगळं, नॉनव्हेज व्हेज दोन्ही पण. तर नक्की भेट द्या. बघा मुंबई गोवाच्याच बाजूला आहे हॉटेल आपलं, हॉटेल हर्ष. नाश्ता करून निघालोय मी आता. आणि बघा पुढे पण अजून कॉन्क्रीटचाच रस्ता आहे, अजून रस्त्याचं काम झालेलं नाही इकडे. आणि समोर बघा ब्रिजचं पण काम चालू आहे. कधी रस्ता बनतो काय माहित. हा थोड्याच वेळात पाली फाटा येईल. तर किती वर्ष झाले इथला रोडचं काम बाकी आहे, काय माहित कधी हा रोड बनतोय. दरवेळी येतो तर इथे रस्त्याचं काम चालूच असतं. हा बघा, आणि आता यांनी ब्रिज टाकायला घेतलेला आहे. हा खूप वर्ष झाले या रोडला आणि पूर्ण फ्लेवर ब्लॉक आहे या रस्त्याला. आणि जे कोण या रस्त्याने डेली प्रवास करत असेल त्यांनी कृपया मला कमेंट बॉक्समध्ये कळवावे हे ब्लॉक कधीपासून आहेत या रस्त्यावरती. हे बघा गाड्यांची हालत बेकार होते इथे बघा. पाली फाट्याला पोहोचलो आता. इथनं आठ किलोमीटर ते पाली आहे. तुम्ही पालीचा गणपती बघू शकता, बल्लाळेश्वर दर्शन घेऊ शकता गणपतीच्या इथे तुम्ही. आणि इकडनं तुम्ही खोपोली मार्गे येऊ शकता. आणि सरळ रस्ता आपला मुंबईला गेलाय आणि लेफ्ट साईडला गोवा. म्हणजे तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये बोलला तुम्ही खोपोली मार्गे पण येऊ शकता. तर खोपोली मार्गे तुम्ही ह्या मार्गे तुम्ही जाऊ शकता रायगडला. ते बघा मोठमोठे टेम्पो चाललेले आहेत. पाली फाट्यावरनं निघालो मी आता. चाळीस किलोमीटर मानगाव आहे. तर रायगडला जाण्यासाठी आपला मानगाव मार्गे जावं लागणार. तुम्ही महाड मार्गे पण जाऊ शकता, पण मानगाव मार्गे शॉर्टकट आहे. इंदापूरला पोचलो आता मी. कोलाड नंतर रस्ता खराब होता, दोन चार किलोमीटरचा रस्ता खराब आहे. इंदापूरला पोहोचलो. इंदापूरवरून मानगाव नऊ किलोमीटर आहे. मानगावला पोहोचलो आता. समोर तुम्ही एस टी डेपो बघताय मानगावचा. आणि नऊ वाजलेत.
साडेचार वाजता निघालेलो मी, चाळीस पन्नास साठ करत आलेलो, त्यामुळे मला जास्त टाइम लागला. तुम्ही लवकर येऊ शकता. आणि कोलाडच्या पुढे जरा रस्ता खराब आहे, बाकी रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे. ते बघा हे मानगाव सिटी आणि बाजारपेठ. तर मानगाव ना थोडं पुढे आल्यावर दोन किलोमीटरवर तुम्हाला इथे फाटा लागेल लेफ्ट साईडला. जे कमाने आहे बघा, स्वराज्य स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार. इथं लेफ्ट मारून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता किल्ले रायगडसाठी. महाड मार्गे पण जाऊ शकता, पण महाड मार्गे लांब आहे, तर मी हाच मार्ग वापरणार आहे. तर तुम्ही मानगावरनं सरळ आल्यावर किती किलोमीटर आहे मानगावरनं हे? पाच किलोमीटर सरळ आला तुम्हाला इथे जांभूळवाडी ना, जांभूळवाडी लागेल. तिथनं तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे. इथे ॲरो दिलेला आहे, पाचचा Raigad killa मानगाव. तर रात्रीचा वेळ आपला चुकायला होत आहे बघा, इथे बरोबर ॲरो दिलेला आहे. इथे जांभूळवाडीतनं मी सरळ आलेलो आहे. तर इथनं तीन चार किलोमीटरवरती तुम्हाला राईट घ्यायचा आहे, तर तुम्हाला असा हायवे लागेल. हा थ्रेट रोड रायगडकडे जातो. आता गाड्यांची रहदारी चालू आहे इथे. तर रात्रीच्या वेळी येताय तुम्ही चुकायला होईल, तर तुम्हाला संपूर्ण रस्ता दाखवलेला आहे मी. तर हा व्हिडिओ बघून नक्की या तुम्ही. हे बघा गाड्या चालू आहे, रहदारी बघा चालू आहे किती गाड्यांची. लोक बाहेर गावावरनं आलेले सगळे, M H zero four, M H अकरा, एम एच बारा, एम एच चौदा. हे बघा ही अशी रहदारी तुम्हाला इतर दिवशी दिसणार नाही. तर उद्या राज्याभिषेक सोहळा आहे म्हणून एवढी ह्या रस्त्याला रहदारी आहे. तर वरती बाईक अलाउड नाहीत. ते बघा खाली पार्किंगची सोय केली उत्तम अशी. तिथे आता मी माझी बाईक पार्क केलेली आहे. आणि समोर बघा एस टी दिसतात, त्या एस टीने आपल्याला वरती जायचं आहे किल्ल्यापर्यंत. आता मी पण त्या एस टीतनं जाईल. तर उत्तम अशी सोय केली आहे बघा एस टी महामंडळाने. तर आता मी पण बसने जाणार आहे बघा, बस लागलेली आहे.
हर हर
महादेव महादेव,
हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी महादेव. तर बघा आपण बसमध्ये बसलो आता. हा कुठून आला तुम्ही?
पुणे.
पुण्यावरून आलात?
हो.
तर किती तास लागले तुम्हाला यायला?
यायला जवळजवळ तीन चार तास लागले.
चार तास लागले. तर बघा पुण्यावरनं पण लोक आले. राजा किती वर्ष आहे तुमचं हे?
पहिलंच वर्ष आहे आमचं.
पहिल्यांदाच आहे. हे बघा चांगलं आहे, चांगलं आहे.
हो.
तर आता पायथ्यापर्यंत पोहोचलोय मी. तर बघूया किती गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो वरती जाऊन. तर हा मुख्य प्रवेशद्वार आहे गडावरती जाण्यासाठी. तर हा बंद ठेवलाय. तर बघूया पर्यायी मार्ग कुठं आहे. हा बंद आहे पूर्ण. तर हा बघा हाच तो पर्यायी मार्ग. तर मित्रांनो तुम्हाला आधी बोललो होतो ना मी की लवकर काय यायचं असं. ते बघा आता वाजलेत साडे अकरा, तर पब्लिक कमी आहे. पण जस जसं एक वाजेल, दोन वाजेल, तीन वाजेल तर पब्लिक वाढत जाणार. तर असं तुम्हाला जायला पण भेटणार नाही. बघा थापा पण लागायला सुरुवात झाली. गेलाय मी आलो तर खूप गर्दी होती. तर ह्यावेळी मी लवकर आलेलो आहे, म्हणून तुम्हाला बोलतो लवकर आला तुम्हाला दर्शन होऊन जाईल. तर नाणे दरवाजे इथे पोहोचलेलो आहे. जय जय
जय श्रीराम.
गर्दी बघा किती आहे. महादरवाजापाशी पोहोचलोय. साडे अकरा वाजता गड चढायला सुरुवात केलेली आहे. साडेबारा वाजल्यात, एक तास झालाय. आणि हे बघा वरनं माणसं खाली उतरतात बघा किती. आणि गडावरती अजून कार्यक्रम चालू आहेत. महादरवाजा, जय महादरवाजा. हे बघा दरवाजा बघा त्या इथला महादरवाजापाशी पोहोचलोय. एक तास झाला तर पोहोचलोय. पावणे एक वाजलाय. बघा किती माणसं आहेत बघा गडावरती. पावणे एक वाजलेत. साडे अकरा वाजता गड चढायला सुरुवात केलेली. हे बघा माणसं. हे बघा आतिषबाजी होते फटाक्यांची. होळीचा माळ बोलता याला. होळीचा माळ बघा. आताही माणसं थोडी आहेत, नंतर बघा इथे पूर्ण हे भरून जाणार आहे पटांगण होळीचा माळ. होळीचा माळ इथे आलेलो आहे. एक वाजता गर्दी कमी आहे गडावरती, पण तुम्ही सकाळी असाल तेव्हा पूर्ण हा होळीचा माळ पूर्ण भरलेला असतो. पण मी दरवेळी लवकर येतो गडावरती, मग तुम्ही पण लवकर या, मला गडावरती लवकर येता येईल. हे बघा इथे माणसं पण झोपलेले आहेत. हे बघा खूप लांब लांबनं लोक आलेले आहेत गडावरती. दोन दोन दिवस माणसं राहत आहेत. आता मी चाललो नगरखान्याच्या इथे. तर आता मी नगरखान्यात प्रवेश करतोय. वातावरण मग किती थंड आहे इथे बघा. तर आता पोहोचलो नगरखान्यात. हे बघा भक्त किती झोपले ते बघा इथे. ते दोन तीन दिवस इथे कार्यक्रम चालू असतात. जय शिवाजी, जय भवानी.
ही जी कला आहे ही शिवकालीन कला आहे आणि ही पट्टण कोडोलीमधून खास रायगडा. हॅलो, चला इथले समोरचे बाजूला व्हा. ते पथक येत आहे. चला, सगळ्यांना विनंती आहे, चला चला चला. मोबाईल वाले मोबाईल वाले सगळे बाजूला व्हा. मधले फोटो महत्वाचे का कार्यक्रम महत्वाचा आहे? दोघांत तुम्ही ठरवा. आणि मग या, चला चला, कुठे तुमची रायगडी माणसं? चला बरोबर, चला. स्वयंसेवक कुठे आहेत? सगळ्यांना विनंती आहे, ऐका ना. हॅलो, जर प्रत्येक जण फक्त फोटोज काढत राहिला तर कार्यक्रम कधी चालू करायचा? इथं मॅट टाकायची अजून. चला सगळे स्वयंसेवक, चला पथक घ्या पुढे, पथक पुढे घ्या. पोलीस ज्या राजाचा जय जयकार केला की धमन्यांमधलं रक्त सळसळून व्हायला लागतं. जगाच्या इतिहासामध्ये केवळ एकच राजा असा आहे की ज्या राजाच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा एवढ्या संख्येनं रयत रायगडावर येते, असा जगामध्ये एकच राजा आहे आणि त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि तो राजा आमचा आहे, तो राजा आमचा आहे. त्यांना दोन्ही हात असतील तर दोन्ही हाताने जरा जोरदार टाळ्या वाजवल्या तरी हरकत नाही, कारण हा आमच्याकरता आनंदाचा क्षण आहे.
सारखा आवाज येत नाही. रायगड आहे, सर्व तरुण आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरा बेंबीच्या देठापासून पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की. आताशी चार आण्याचं काम झालंय, पण दहा रुपये आवाज आला पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. पुन्हा छत्रपती संभाजी महाराज की. आठ नंतर पूर्ण होईल म्हणून जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्राचा भाग्य उदय झाला.
आला आला. योग्य समयाला मावळ्यानं करार जय जयकार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ड्रोन मध्ये नाही, ड्रोन मध्ये नाही.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
शिवराय ग्रुप अकोला.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार. हर हर महादेव झाले झाले अमर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, क्षमा असावी, चार्जिंग संपल्यामुळे तुम्हाला संपूर्ण राज्याभिषेक सोहळा दाखवता आला नाही. तर मित्रांनो, तुम्ही हा राज्याभिषेक सोहळा बघायला नक्कीच या आणि तुम्ही येताय तर पाच तारखेला दुपारी निघा आणि रात्री गडावर पोहोचा आणि तेव्हाच गड चढायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला सकाळी लवकर गडावरती पोहोचता येईल आणि तुम्हाला लवकर दर्शन खाली उतरता येईल, कारण का खूप गर्दी असते भाविकांची. तर मित्रांनो, चॅनल कोण नसेल चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही नक्कीच हा एकदा राज्याभिषेक सोहळा बघायला. जय शिवराय. येवा कोकण आपलं जसा.